नमस्कार, माझे नाव आयुषी संतोष मुणगेकर. मी आज तुम्हाला लोकमान्य टिळकांविषयी दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे एक थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. लोकमान्य टिळकांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळकांना प्रेमाने बाळ असेही म्हणत. लोकमान्य टिळक लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे होते. आत्मविश्वास व निर्भरपणा हे त्यांचे गुण होते. 1877 मध्ये पुण्याच्या डेक्कन कॉलेजमध्ये त्यांनी पदवी मिळवली. त्यांनी वकिलीचीही पदवी मिळवली. लोकमान्य टिळक हुशार व अन्यायाविरुद्ध लढणारे होते. एकदा वर्गात शेंगांची टरफले पडली होती. गुरुजी वर्गात आले व त्यांनी ती टरफले टिळकांना उचलण्यास सांगितले. टिळकांनी नकार दिला. ते ठामपणे म्हणाले, "मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफले उचलणार नाही." यावरून त्यांच्यातील कणखर बाणा व बंडखोर वृत्ती दिसून येते. लोकमान्य टिळकांनी केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे सुरू केली. शेतकऱ्यांना एकत्र येण्याचे आव्हान लोकमान्य टिळकांनी दिले. लोक एकत्र यावे म्हणून सार्वजनिक गणेश उत्सव व शिवजयंती हे उत्सव त्यांनी सुरू केले. इंग्रज सरकार विरुद्ध आवाज उठविल्यामुळे त्यांना अनेकदा तुरुंगवासही भोगावा लागला. त्यांनी मंडालेच्या तुरुंगात असताना गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हटले. दुर्दैवाने 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य टिळकांचे निधन झाले. अशा या थोर नेत्याला माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.